आपण एक जादूचा चौकोन बघणार आहे. बघा, हा आहे आपला चौकोन. ह्याच्यामध्ये आता हे किती भाग आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. या चौकोनामध्ये एक ते नऊ आपली ही संख्या एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, एक ते नऊ ही संख्या एकदाच एक अंक एकदाच अशा पद्धतीने वापरायचं की त्याची आडवी बेरीज पंधरा, उभी बेरीज पंधरा आणि तिरपी बेरीज सुद्धा पंधरा आली पाहिजे. चला कोण करणार? स्वरा येतेस? ये बघूया. चला स्वरा करणार आहे पटकन. स्वरांजली उभी राहा. बघा स्वरांजलीने आकडे घातले चार नऊ दोन, नऊ आणि चार तेरा आणि दोन पंधरा आली, इथे पंधरा आली. नंतर सात आणि तीन दहा आणि पाच पंधरा, शाबाश आली. आठ आणि सहा चौदा आणि एक पंधरा, हिची आडवी तरी आली. आता उभी बघूया, तीन आणि दोन पाच आणि एक सहा, सात आणि आठ पंधरा आणि किती नऊ आणि सात सोळा, सोळा आणि आठ चोवीस. इथं आली काय? नाही, तर स्वराचं चुकलं. चला स्वरा बस. चला आणखीन कोण दाखवणार आहे? मी दाखवू तुम्हाला? दाखवू? चला बघा एक ते नऊ संख्याच मी कशा पद्धतीने घेते. बघा ह्या चौकोनामध्ये एक ते नऊ संख्याच कशा पद्धतीने घेते. बघा त्यांनी काही म्हणजे चौकोन वाढवा किंवा कमी करा असं काही बोललेलं नाही, फक्त थोडीशी एक छोटीशी आपण काय करायची, छोटीशी ट्रिक वापरायची. बघा हा आता हा तिरपा भाग, हा तिरपा भाग इथं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ. तुम्ही म्हणाल आता हे मधलं मोकळं राहिलं, तर ह्याच्यासाठी अजून एक गंमत आहे. इथं आपण किती लिहिले रे? एक. तर हे एक इथं लिहायचं आणि हा भाग पुसायचा. हम्म? इथं किती लिहिले? नऊ. नऊ इथं लिहायचं आणि हा भाग पुसायचा. नंतर इथं किती लिहिले?
तीन,
तीन लिहायचं इथं आणि हा भाग पुसायचा. नंतर इथं किती लिहिलंय? सात.
सात,
सात लिहायचं इथं आणि हा भाग पुसायचा. आपला आहे तसा चौकोन झाला का नाही? आता बेरीज करा. चला सात आणि दोन नऊ, नऊ आणि सहा पंधरा, नऊ आणि पाच चौदा, चौदा आणि एक पंधरा,
नऊ, पंधरा, चौदा, पंधरा,
चार आणि तीन सात, सात आणि आठ पंधरा.
सात. पंधरा.
हा झाले. आता असे उभे बघा, सहा आणि एक सात, सात आणि आठ पंधरा, सात आणि पाच बारा, बारा आणि तीन पंधरा, नऊ आणि दहा, नऊ आणि दोन अकरा, अकरा आणि चार पंधरा.
सात. पंधरा. बारा. पंधरा. पंधरा.
आता तिरपे बघा, तिरपे सहा आणि चार दहा, दहा आणि पाच पंधरा, आठ आणि दोन दहा आणि पाच पंधरा.
पंधरा. पंधरा.
आले का नाही? काय आपण छोटीशी ट्रिक वापरली का नाही? चला.